जय शिवराय शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना बकरा ईद या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नुकताच बकरा ईद हा सण संपूर्ण भारतामध्ये सेलिब्रेट झालेला आहे 7 जून या रोजीच. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा होता की दरवर्षी आपण नेहमीप्रमाणे बकरा ईदसाठी बोकडांचं संगोपन करत असतो आपल्या शौर्य गोट फार्मवर आणि प्रत्येक वर्षी आपल्याला बकरा ईदसाठी ज्या आपण तयार केलेल्या बोकडांकडनं ना वेगवेगळा अनुभव येत जातो आणि तसंच यावर्षी आपल्याला काय अनुभव येत गेला बकरा ईदसाठी आपण सांभाळलेल्या बोकडांकडनं किंवा आपल्याला त्या बोकडांकडनं वार्षिक झालेलं उत्पन्न किती झालेलं किंवा त्या बोकडांवर आपण खर्च किती केलेला होता, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये मांडणार आहोत. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा रिझन असं आहे की आज बरेच फार्मर असतील किंवा बरेच नवीन शेळीपालक असतील, त्यांचा कल जो आहे ना तो बकऱ्या इंडस्ट्रीकडे जास्त वाढलेला आहे, म्हणजे बोकड पालनाकडे जास्त वाढलेला आहे. कारण बोकड पालनाची सत्यची परिस्थिती ना ती जाणून घेणंही आपण कुठलाही बोकडपालन व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर खूप गरजेचं आहे मित्रांनो. याचं रिझन असं आहे, समोरचे उदाहरण आहे, बकरा ईदसाठी बोकडांचं जे संगोपन करतात प्रत्येक वर्षी ते कुठे ना कुठे नैराश्याच्या गर्तेत जातात. त्याचं रिझन असं आहे मित्रांनो, जी अपेक्षित किंमत असते ती कधी भेटत नाही आणि कसं असतं ना, डिमांड कमी असते आणि जो पुरवठा असतो ना तो जास्त असल्याकारणाने ठराविक जागेवर आणि विशिष्ट ठिकाणी बोकडांचं मार्केट उपलब्ध न झाल्याकारणाने सस्त्या दामात ते बोकडं विकले जातात. याच कारणास्तव बोकड पालक सर्वसाधारण नाराज असतात. तर अशा घटना घडायला नको पाहिजे आणि आपल्या बोकडांचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे किंवा आपल्या बोकडांना योग्य ते मार्केट कुठे अवेलेबल करून दिलं पाहिजे, तर या गोष्टींचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण यावर्षीसुद्धा 15 बोकड आपल्या फार्मवर सांभाळले होते दरवर्षीप्रमाणेच बकरा ईदसाठी. आपले बोकड संपूर्ण विकले गेलेत मित्रांनो आणि खूप चांगल्या किमतीने विकले गेलेत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या बोकडांची क्वालिटी दिसतच असेल किती छान पद्धतीने आपण त्यांना सांभाळलेलं होतं, एकदम नैसर्गिक पद्धतीने खूप छान त्यांचं असं डाएट प्लॅन केलेलं होतं आणि व्यवस्थित पद्धतीने त्यांचा नियोजन केलेला, खुराक मॅनेजमेंट केलेला, पाणी त्यांचं नियोजन केलेलं, सुका चारा असेल किंवा ओला चारा असेल, सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण व्यवस्थित केलेलं. आपल्याला सांगायला एक गोष्ट खूप छान छान अशी आवडेल, ती म्हणजे आपण ज्या बोकडांचं संगोपन करतो मित्रांनो ते जास्त करून नैसर्गिक पद्धतीने करत असल्याकारणाने त्यांना जो होणारा अतिरिक्त खर्च असतो तो कदाचित कुठे ना कुठे वाचला गेलेला असतो आणि त्या वाचल्या गेलेल्या खर्चामधून आपल्याला जो येणारा जो नफा असतो त्या बोकडांकडनं तो नक्कीच फायदेमंद ठरू शकतो. तर अशाच गोष्टी आपल्या बोकडपालनात घडत असतात मित्रांनो. आपण त्याच दरवर्षीप्रमाणे आपण करत असतो आणि आपल्या बोकडांची जी किंमत आपल्याला जी भेटली मित्रांनो ती सरासरी खूप छान पद्धतीने भेटलेली आहे आणि त्यांची जी खरेदी किंमत होती यात आपले 9 बोकड जे होते ते विक्रीचे होते, म्हणजे आपण खरेदी केलेले होते. खरेदी किंमत वजा मायनस करून खरेदी किंमत मायनस करून त्याच्यातनं जो प्रॉफिट निघाला मित्रांनो, तो परिपूर्ण प्रॉफिट आपल्याला राहिलेला आहे त्या बोकडांकडनं, म्हणजे बराच प्रॉफिट आपल्याला त्यांनी देऊन दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपले जे घरच्या शेळींचेच बोकड होते, हे बोकडही आपल्या घरच्या शेळींचे असल्या कारणाने आपल्याला त्यांना खरेदीसाठी किंमत लागली नाही. जो काही खर्च झाला तो फक्त खाण्यावर झालेला आहे किंवा त्यांच्या खुराक मॅनेजमेंटवर झालेला आहे आणि उर्वरित जो काही असेल तो संपूर्ण आपला नफाच राहिला मित्रांनो. तर सांगायचा हेतू एवढाच होता किंवा सांगायचा उद्देश एवढाच होता मित्रांनो की तुम्हाला बोकड पालनामध्ये मार्केटिंग करता आलं पाहिजे. आणि कधी कधी असं होऊन जातो मित्रांनो, बोकड जास्त बनवायच्या नादामध्ये आपण बोकडावर अतिरिक्त खर्च करून टाकतो, म्हणजे त्यात काय होतं की आपल्या बोकडाची ती किंमतही निघत नाही, कारण खर्च अवाढव्य केल्या कारणाने. तर एवढंच सांगायचा हेतू माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून होता मित्रांनो. आपल्याला या वर्षाच्या ईदमध्ये ही चांगला प्रॉफिट राहिला आहे. दरवर्षीप्रमाणेच आपले जवळजवळ 15 बोकड या वर्षाच्या ईदसाठी आपण बकरी ईदसाठी विकलेत. तर असंच आपण नवनवीन प्रयोग आपल्या फार्मवर करत राहतो आणि नवनवीन संकल्पना आपल्या फार्मवर आपण मांडत राहतो नेहमीप्रमाणेच. तर तुम्ही पण जर कुठे करत असाल, बोकडपालन करत असाल किंवा शेळीपालन करत असाल तर सगळ्यात अगोदर मार्केटचा अभ्यास चांगला करा, परिपूर्ण असं मार्केट समजून घ्या. ज्या भागामध्ये ज्या गोष्टीची डिमांड आहे ती डिमांड ओळखा आणि त्यानुसारच तुम्ही तो व्यवसाय चालू करा मित्रांनो. कधी कधी असं होऊन जातो, बोकड खूप उत्कृष्ट पाळला जातो पण त्या उत्कृष्ट बोकडाला उत्कृष्ट मार्केट मिळत नाही आणि ह्या कारणास्तव बोकड पालक योग्य ती किंमत न भेटल्या कारणाने नाराज जरूर होतात. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो जरूर सांगा आणि आपल्या बोकडांची क्वालिटी कशी वाटली ती नक्की सांगा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण इथे थांबू. जय शिवराय.